भेंडी लवकर लवकर का दिद्या. टमाटर झाले आपले 2-3 मिनिटं आले असतील, पण एकदम मस्त झाले. आणि ही माऊ गोलू. नमस्कार मित्रांनो, मी nikhil dhodi आणि तुम्ही बघत आहात आपला यूट्यूब चॅनल नवीन एक व्हिडिओ. चला आपण आलो आज मावशीच्या घरी पालीला, जाऊ त्यांच्या घरामध्ये. आणि बघा इकडे आपला लहान भाऊ आहे सचिन, त्याच्याच घरी आलो आपण. इकडे मावशीचा मुलगा जितेश, जित्या, आणि हे पबजी मेंबर लहान ओमकार आणि पव्या.
भाई आज आलाय, पाहुणे आलाय, पण आज तो आलाय त्याच्यामुळे आम्ही बनवणार आहे chicken gravy, medium gravy.
Chicken gravy तर आपल्याला चिकन ग्रेव्ही बनवायचीच आहे. त्याच्यानंतर आपण जाऊ नदीवर, पण पहिला आपण चिकन ग्रेव्हीचा पहिला व्हिडिओ शूट करू आणि नंतर मग जाऊ नदीवर मासे पकडायला. तो पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. आणि हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तुला गाजर पाहिजे का याला पाहिजे का?
गाजर नाही
तुम्ही जर
ठेव ना. आपलं किचन साफ करायचं काम झालेलं आहे.
जबाबदारी माझ्यावर होती, यांना दोघांना दिलेलं आता होत आलेलं आहे. नंतर आपण रेसिपी स्टार्ट करूया.
भांडी पण झाले ते.
हे बघा, एकदम चकाचक साफ केले त्यांनी भांडी.
हा हमाल नंबर 1 आणि तिकडनं हमाल नंबर 2 आहे.
आणि इथं आमचा मामा पण आलेला आहे.
मामाचं आगमन,
मामाचं आगमन झालेलं आहे.
कसा काम आहे इथं बनवायचं आहे ना, इकडे यांची गडबड चालले. तेव्हा सुरी द्या, कांदा गवसा, जसा बाजारात फिरायला लागल्या ती. बघ इकडे पाचवाय बिजवायचे धंदे. भाजी बनवायच्या आधी तर आपल्याला बकरा नाही कापायचा भाई. हे बघ, यो सुरी गवस तो इकडे यो पाजवायला लागलाय. तर काय विषय आहे हे? हा, झाला.
तुम्ही दोघं ना लसूण सोला.
आपली रेसिपी काय पण?
रेसिपी आपली ना
हा.
झाल्यावर सांगू.
चिकन सुक्का मसाला.
हा, चल.
नक्की चिकन सुक्का का चिकन मसाला?
अरे थोडीशी
झाल्यावर बघू त्या सुक्का अर्धा वाला अर्धा पहिला बनवा.
हा, सुका होते का वल्ला त्या पहिला बनवा, नंतर बघू.
थोडीशी आपण त्याला थोडासा रसा बनवू असा थोडा.
म्हणजे मीडियम ग्रेव्ही असा बोलू शकतो आपण.
हा, मिडियम.
आता लाईट.
ट्रायपॉडच घेऊन गेला ना इकडे तिकडे. नको ना रे, जरा शांत घे ना.
ये.
टमाटा काप.
मित्रांनो, मिरची, टमाटर, त्याच्या कांदा काप ना तू.
रस्सा पकड ना जरा त्याला, म्हणजे आखा दिसला पाहिजे तो.
मी फक्त टमाटर घेत होतो ना भाई.
टमाटर नाही घेतो.
आमची लसूण पण दाखवा ना.
तुमची लसूण दाखवा भाई, तुझी लसूण दाखव.
दाखव त्यांची लसूण पण दाखव.
नको दाखवू, नको दाखवू.
हे यांची लसूण बघा मित्रांनो.
इकडे इकडे इकडे.
कुठे आहे?
असं आला
ओमकारची लसूण.
म्हणजे ती काय काम.
मित्रांनो, आपला भाऊ इकडे सचिन लागला कांदा कापायला. त्याच्या अभ्यास कापा नाही इज्जत घालून आपली भेंडी. लवकर लवकर काप दिद्या.
सगळा कांदा टमाटर कापून झालेला आहे इथं.
यूज केले टोपची घ्यायची असते.
आणि टोपशी आता चिकन धुवायला लागलं ते इकडं.
ए तिच्या टोपशी दे.
भाई थांब जरा. किती रा क्वांटिटी?
1 किलो.
1 kg, 1 kilo.
तुला धुवून घेऊ ना निवांत.
घेऊन घे. 5 जणांसाठी 1 किलो संपवसाल का? पुरायचा नाही रे. हा वाटली नाही ना भाई.
वाटणी नाही आता त्या.
आपला भाजी बनवायचा एक्सपर्ट आहे. कधी पण आम्ही एकत्र आलो का योच भाजी बनवाय.
त्याला सांगणार तर त्यांनी
आपलं चिकन झालंय मस्त धुवून.
भाईनी चिकन एकदम खतरनाक धुलेलं आहे. म्हणजे तसं आपल्या पद्धतीत खतरनाक नाही, आम्हाला जसा पटेल तसा.
चला आता पुढचे याला तयारी करू आपण.
पाहिले का तुला?
आणि आज आपला
मोठ्या भावांनी यो रेसिपी दिली ती, पण ही कॅन्सल करून आम्ही सकाळच्याला ठेवले ना चिकन आणलं. आता काय करणार, चिकन खायची इच्छा होती खूप दिवसातून, जाम दिवसातून इच्छा झाली.
फार दिवसात आपण सगळे भेटलो ना.
अरे वहिनीची घेतली
थंडा आणून ठेवला, पण थंडा प्यायला कोण बघत नाही आता, सगळे कामात व्यस्त आहेत ना.
वहिनीची घेतली हा हा कढईत
ए ऐक ना सचिन, ए बनवायचा कशाला आपण बनवायला काहीतरी घे ना.
बाईकडून ऑर्डर घेतली आता, कढई घ्यायचा का टोप घ्यायचा त्या कवर घेणार दिसतो ना भाई.
मसाला आहे,
मसाला आहे तो मसाला.
मसाला आहे.
मी आलो तुला जमणार नाही.
इकडे गेल्या त्यांना आणि हल्ला फोन करून आल्यावर बनवून ठेवाय.
जर मला खाली नाही कोण काय मग.
अरे हलतच नाही, हलत आहे कुठं?
हा सचिन भाऊ,
हलत पण आहे.
सचिन भाऊ, ए ए सचिन भाऊ, वहिनी कामावर जाते तर तूच भाजी बनवतो काय?
आणि हे आमचे
काय तुला सगळा माहिती आहे त्या.
सगळं माहिती आहे.
मला येतो, तुला माहिती पाहिजे ना. मित्रांनो, पहिला आपण तेल टाकून घेऊ. चिकन थोडा जास्त आहे, तेल थोडं जास्त लागेल.
रेसिपी स्टार्ट झाले. चिकन सुक्का.
चिकन सुक्का.
मसाला.
ग्रेव्ही थोडी.
हा, ते आपला काही ठरलेलं नाही, जसा होईल तसा.
पहिला कांदा टाकू, मग टोमॅटो टाकू, मग मिरच्या टाकू.
माझ्या पहिले तर बोल मग काय.
चालेल, काय पण टाक, पण भाजी चांगली झाली पाहिजे.
काय पण टाक, भाजी नाही चांगली झाली
हा, काय पण टाक, पण भाजी चांगली झाली पाहिजे.
भाजी चांगली. कांदा, मोठा कांदा नाही, कापलेला कांदा.
आता बोलायला सुरुवात नाही, कांदा थोडा.
बाब्या, लसूण काढ बाबा.
लसूण विसरला तर भाजी कशी होल?
लसूण काढ.
चालू होती, चालू होता.
बोला.
वरती. आपल्या असं घ्यायला पाहिजे मोबाईल.
आपल्याला असंच घ्यायला पाहिजे.
तुला बंद करायला.
मित्रांनो, साखर टाकली असती अजून. बरं बघितलं.
गडबड आहे ना इकडे, सगळे गोंधळ करायला लागल्यात.
आता मोबाईल काय
ए, बाईनी साखर इकडे टाका, मिठाच्या जागी साखर टाकल्या तिथे गडबड.
रेसिपीचं नाव चेंज करायला लागला असता आता.
नाही ना, आता झाला नाही, आता इकडनंच घ्या पाहिजे निखिल भाऊ.
मिठा चिकन. कांदा आपला नॉर्मल नॉर्मल म्हणजे बऱ्यापैकी लालसर झाला आहे, बघत असाल तुम्ही. त्यामध्ये आता घेऊ आपण लसूण टाकून. लसूण पण थोडा उशीर घेऊ तळून. लसूण पण कांद्याच्या बरोबर परतला ना, थोडी अलग चव येते ना, तर जरा लसूणचा फ्लेवर येतो. आणि त्याच्यासोबत थोडी मिरची पण टाकू. टमाटर पण आहे आपल्याकडं, पण थोडा नंतर घालू, शेवट लास्ट. मसाल्याचा वास तर मस्त लागला आहे. मसाले म्हणजे आपण कांदा वगैरे टाकले, लसूण, मिरची, वास तर भारी सुद्धा त्याचा. त्याच्यामध्ये आपण लगेचच टमाटर ॲड नाही करायचा, चिकन घालू, मसाले नंतर घालू. आपण थोडी रेसिपी थोडी कशी युनिक आहे, थोडी अलग आहे.
युनिक पद्धत. 1 kilo chicken.
1 kilo chicken टोपची के अंदर.
हां.
तो त्याला मस्त मिक्स करून आणि 10 मिनटं तरी पण असंच थोडं फ्राय करू. कमीत कमी 10 मिनटं तरी वाफेवर शिजून घेऊ. वाफेवर म्हणजे वरती झाकण नाही ठेवायचा, सरळ सरळ म्हणजे असं उघडच. तर कांदा, लसूण, मिरची याचा थोडा फ्लेवर लागला पाहिजे. बघू नंतर टेस्टी होतं का काय होतं ते नंतर आपल्याला समजेलच.
आपलं रेटिंग देणारी मंडळी आहे इथं, भाऊ आहेत आपले सगळे. कसं होतं काय होतं ते नंतर आपल्याला कळलं, चांगलं होतं की नाही होतं. थोडासा त्याला एक्सपेरिमेंट केलंय आज अलगच.
इकडे बघ ना.
बघूच ना आपण, काय बघायचं होतं ना. जिथे आमच्या म्हणजे आहे त्याला तोंडाला लय चव आहे त्याचे, तो लगेच सांगेल का टेस्टी झालंय की नाही झालंय ते. त्याच्यामुळं बघू आपण आता थोड्या उशिरात पुढं. सध्या असंच राहू दे जरा,
मीडियम.
परतत राहू आपण थोड्या उशिरापर्यंत, म्हणजे थोडं थोडं.
टमाटर वाट बघतात इथं, कधी टोपशीट टाकतात ते आम्हाला. ते पण आहेत वेटिंग लिस्टमध्ये.
टाकून दिला आपण. बघा, चिकनला पाणी भरपूर सुटलंय, पण हे पाणी आपल्याला पूर्ण आटवायचं आहे, तेव्हा आपल्याला थोडा नॉर्मल फ्रायचा फील येईल. नाही तर कसं आहे, नुसता कांदा आणि लसूणचा फ्लेवर व्यवस्थित लागणार नाही. पाणी पहिले पूर्ण आटून घेऊ, नंतरच मसाले घालू आणि टमाटर घालू. टमाटरला पण पाणी सुटतं, नंतर टमाटर घालू.
चिकन.
मित्रांनो, पाणी तर आहेच, पण आता मसाला घालू. पाण्याच्या सोबत मसाला पण चिकन लागतील. थोडं आपल्याला झणझणीत पाहिजे, थोडा जास्तच मसाला घालू. थोडीशी हळद, मीठ तर आपण पहिलेच घातलं आहे, टाकलं आहे. मिक्स करून घेऊ आणि आता पाणी सुकल्यानंतरच बघू, नंतरच भेटू. मित्रांनो बघा, आता पाणी तर सगळं सुकलंय आणि चिकन काय रंग आला, मस्त कलर आला कलरशीट. आता हे स्टेजला आपण टमाटर घालू. परत आपले जास्त नाही पण 2 मिनटं तरी शिजवू परत टमाटर, जरा चिकनमध्ये मिसळला पाहिजे, मिक्स झाला पाहिजे. एकदम मस्त दिसतं ना चिकन, लाल लाल. टमाटर थोडासा जरा, टमाटर जरा नरम झाला ना, सॉफ्ट झाला ना, तर टमाटरचा फ्लेवर पण चिकनमध्ये घुसेल. नंतर मग पाणी घालू आपण, थोडा नॉर्मल रस्साच करणार, जास्त नाही रस्सा करणार, थोडंसं पाणी घालू मग आपलं चिकन रेडी. शिजलेलं तर ऑलरेडी आहेच, ते लगेच रेडी होईल.
मित्रांनो, आपलं चिकन बघा मस्त एकदम सुकलं आहे. टमाटर झाले आपले 2-3 मिनटं आले असतील, पण चिकन एकदम मस्त सुकलं आहे. आता आपण जितकं आपल्याला पाहिजे तितकं पाणी घालू आणि जवळजवळ आपण एक ग्लास टाकला आहे. इतकंच आपल्याला रस्सा करायचा. थोडा वेळ उकळी आली आणि बंद करायचं. चिकन तर ऑलरेडी आपलं शिजलेलं आहे. नंतर एक आपण चाकून बघू, मीठ कमी जास्त असेल तर. चिकन आपलं रेडी झालं आहे म्हणून समजूच. झालं का तुम्हाला सांगतोच. लगेच बसू आपण खायला, जेवायला. मित्रांनो, भाजी तर आपली झालं एकदम रेडी. तुम्हाला मागे म्हटलं होतं का थोडा आपण रस्सा करणार आहे, रस्सा केला आहे आणि टेस्ट तर आता बाकी मंडळी सांगणार, आपले भाऊ सांगणारच आहेत. तर गॅस बंद आणि बसलो जेवायला का तुम्हाला दाखवतोच. मित्रांनो, फायनली आपण जेवायला सुरुवात केली. आपला जितेश वाढतोय तर भात सगळ्यांना. जित्या, मापात मापात वाढ, सगळं जेवलं पाहिजेत मापात. बाब्या, मूप जेव ना, जास्त जेव. गोलू उठ, दादाला जराशी मदत कर. भाजी बघा एकदम मस्त झाले आणि ही माऊ ऐकतच नाही. इकडे बघ, इकडे बघ, थांब जरा, थांब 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 थांब, नंतर घेतलं. सगळ्यांना मापात दे, नाही तर कोणाचं नसतं मन. बघा, जितून सगळ्यांना वाढला रस्सा. चिकन पण एक एक पीस टाकलाय कुठं कुठं. इद्या 1 किलो चिकन आहे आपल्याकडं. सगळ्यांना मापात दे, जास्त दे, कमी दे.
काय या? हत्ती.
हिला नाही लय काय झाले तर पाहिजे पाहिजे, तोंड घाल नको. थांब जरा, तुला पण देतो, 2 मिनटं थांब. जा सगळं वाढून द्या.
चला भाई.
आता आपण कसं आलं त्याचा रिव्ह्यू घेऊ.
आता चिकन
एकदम टेस्टी झालेला आहे.
हा?
असं नको सांगू तू, जसं आहे तसं सांग. बाबा, चांगला आलाय का?
एक नंबर.
नक्की?
हा ना.
खरा खरा खरा.
हा, एकदम.
चव असेल ना तर सांगा, नसेल लागला.
शिजला पण भारी.
एकदम टेस्टी.
टेस्टी, चव पण भारी आहे.
गोलू.
एक नंबर.
ह्यो माझा मामाचा मुलगा आहे, त्याचं नाव आहे ओमकार, पण तो लाडात आम्ही गोलू सांगतो, बाकी काय नाही. ओम्या.
एक नंबर.
ठीक आहे, आता मी पण जेवतो. चला, भेटू आपण नंतर. मित्रांनो, बसलो जेवायला. रिव्ह्यू तर आपला भावांकडून चांगला आला का, छान आहे, छान आहे, पण खरोखरच छानच आहे. चिकनला तर मला बंद असेल मला ह्या नाही, पण कलर वगैरे नाही पण दिसत समजा. तर आपण जास्त पाणी टाकलं, रस्सा बनला, पण रस्सा खूप सुंदर आहे, म्हणजे टेस्ट आहे त्याला.
आहे इकडे, म्हणजे चिकनला टेस्ट आहे असा घेणार आहेत आपल्याकडे.
भाई सांगत होता का कमी मला पाहिजे, पण भाई कमी करता करता त्यांनी जास्तच हमी घेतले.